सकाळी नाश्त्याचा विषय आला की मग आपण विचार करायला लागतो पटकन काय बनवू शकेल आणि तितकाच चविष्ट पण असायला पाहिजे. तर तसाच नाश्ता आणि सोबत खाण्यासाठी नेहमीपेक्षा वेगळी साऊथची मदुराई स्पेशल thanni चटणी पण बनवून दाखवणार आहे. मग सकाळी कितीही घाई गडबड असू द्या, पंचवीस ते तीस मिनिटात ही चटणी व नाश्ता बनवू शकता. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात एक कप बारीक रवा आणि जवळपास धुतलेला अर्धा कप पोहा घेऊन नंतर त्यात अर्धा कप दही टाकलं. आता दह्याच्या समान प्रमाणात पाणी टाकूया, म्हणजे की एक कप रव्यासाठी अर्धा कप दही आणि एकूण एक कप पाणी वापरून असं स्मूथ बॅटर बनवायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून मग नंतर थोडं सेट होण्यासाठी पाच मिनिट सोडून देऊ. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी एखाद्या पॅन किंवा कढाईमध्ये जवळपास एक ते दीड चमचे तेल टाकून तेल चांगलं गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी आणि सोबत अर्धा चमचा उडदाची डाळ टाकूया आणि नंतर दहा ते पंधरा सेकंद चमचा चालवून घेऊ. आता अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून काही सेकंद परतायचं आणि मग नंतर रफली चिरलेला एक कांदा, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं टाकू आणि थोडंसं यांना परतून घेऊया. इथं कांद्याला काही जास्त वेळ परतायचं नाही, असं थोडंसं चमचा चालवायचा आणि सोबतच एक लहान वाटी कच्चे शेंगदाणे आणि शेंगदाण्याचा अर्धा डाळवा म्हणजे की फुटाणा टाकून सर्वांना एकत्रित मिनिटभर परतून घेऊया. आता यात एक इंच चिंचेचा तुकडा आणि चवीपुरतं मीठ टाकून आणखीन चाळीस ते पन्नास सेकंद परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता की शेंगदाण्याचा कलर चेंज झाला आहे आणि इतर जिन्नस पण नरम झाले आहेत. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. मग नंतर असं मिक्सरच्या भांड्यात काढून सोबत थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकू आणि वाटून घेऊ. तसं ही चटणी पातळ असते, पण तुम्ही हवी तशी बनवू शकता. इथं मी हे थोडं घट्टसर वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणी बनवून घेऊ. आपण जे नेहमी चटणी बनवतो तशी फोडणी बनवून न टाकता एखाद्या पॅन किंवा कढाईत दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. ह्या चटणी थोडंसं तेल जास्त पडतं, पण तुम्ही कमी वापरलात तरी चालेल. आता यात एक लहान चमचा मोहरी, एक लहान चमचा जिरं आणि एक चमचा चण्याची डाळ व एक लहान चमचा उडदाची डाळ टाकूया. आणि मग नंतर थोडंसं चमचा चालवून बारीक चिरलेला अर्धा कांदा आणि तसेच आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं टाकून कांद्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत परतून घेऊ. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की कांदा क्वांटिटीने कमी झाला आहे, म्हणजे की छान भाजलं गेले.
आता असेल तर अशा गोल चार ते पाच सुक्या लाल मिरच्या टाका, नाहीतर आपल्या नेहमीच्या दोन ते तीन मिरच्या टाकून काही सेकंद चमचा चालवा. मग नंतर वाटलेल्या चटणीचं मिश्रण टाकू आणि आपल्याला इथं काही चटणीला शिजवायचं वगैरे नाही, तर सुरुवातीला दहा सेकंद गॅस चालू ठेवायचा आणि आवश्यकतेनुसार पाणी व चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तसे ही चटणी पातळ असते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ कशीही बनवू शकता. तर इथं आपली हे चटणी बनवून तयार आहे. या चटणीला तुम्ही इडली, dosa, amboli किंवा भातावर घालून खाल्लात तरीही मस्त चवदार लागते. आता आपण फटाफट नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी रव्याच्या मिश्रणात दोन चमचे खायचा सोडा टाकून मिसळून घेऊ. मित्रांनो, हा लवकरात लवकर बनणारा सेट dosa आहे. तुम्ही याला dosa म्हणा किंवा amboli, पण कापसाहून जास्त मऊ आणि लुसलुसीत बनतो. तर चला आता dosa बनवून घेऊ. त्यासाठी मी इथं एका लहान पॅनचा वापर करत आहे. हवं तर तुम्ही याला तव्यावर बनवू शकता, पण लक्षात असू द्या की तुम्ही जे काही वापरत असाल तो मिश्रण टाकण्याच्या अगोदर चांगला गरम असायला हवा, तेव्हाच तो व्यवस्थित सेट होऊन असे जाळी पडते. आणि याला काही दोन्ही बाजूने भाजायचं नसतं, वरून अशी जाळी पडली की समजायचं की छान भाजलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हवे तितके amboli बनवून बनवलेल्या तन्नी चटणीबरोबर खाऊन तर पहा, नेहमीपेक्षा जास्त चवदार लागणार हे नक्की.